नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. अजित पवार विरुद्ध शरद पवार याचिकेत दोघांना दिलासा, निकाल लागेपर्यंत दोन्ही गटाचे निवडणूक चिन्ह कायम ठेवण्याचे आदेश. राज ठाकरे अमित शहा यांच्यातील बैठक संपन्न, अर्धा तास झाली चर्चा, भेटीनंतर मुंबईकडे रवाना. मनसेला महायुतीत घेण्याच्या घडामोडींना वेग. वंचित काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा देणार, प्रकाश आंबेडकर यांचा काँग्रेसपुढे प्रस्ताव. ठाकरे पवारांवर असमान वागणूक दिल्याचा आरोप. येत्या आठ दिवसात अंबादास दानवे स्फोट घडवणार, आमच्या खांद्याला खांदा लावून कामही करणार, आमदार संतोष बांगर यांचा मोठा दावा. रक्ताची नाती तुटत नाहीत, भाषेवर नियंत्रण ठेवा, अजित पवारांवर टीका करणाऱ्या श्रीनिवास पवारांसह पवार कुटुंबियांना भुजबळ यांचा सल्ला. काँग्रेस ठाकरे गटात बिनसले, सांगली मतदारसंघावरून टोकाचे मतभेद. संजय राऊतांचा नाना पटोलेंना संयमाने बोलण्याचा सल्ला. एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांना जन्मठेप, लखन भैया फेक चकमक प्रकरणी हायकोर्टाने सुनावली शिक्षा. माझ्या उमेदवारीने काय फरक पडेल हे पुणेकरच दाखवतील, वसंत मोरेंचा बीजेपीला इशारा, मी विजयी होणारच म्हणत पुण्यातून लढण्यावर ठाम. आणि बीडमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध ज्योती मेटे लढत होणार. विनायक मेटेंच्या पत्नी ज्योती मेटेंनी घेतली पवारांची भेट, लवकरच पक्षप्रवेशाची शक्यता. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज मंगळवार दिनांक एकोणीस मार्च रोजी गेवराईहून खेडेगावात व्यवसायासाठी दुचाकीवरून जात असलेल्या एका सराफाला रस्त्यात अडवून चाकूचा धाक दाखवत रोख रकमेसह सोने चांदीच्या दागिन्यांची लूट करणाऱ्या चोरट्यांना तलवाडा पोलिसांनी अवघ्या एका तासाच्या आत गजाआड केले. गेवराई येथील सराफा व्यावसायिक पांडुरंग जगन्नाथ महामुनी हे आज सकाळी दुचाकीवरून केकत पांगरी या गावात जात असताना हिवरा फाटा नजीक अचानक एका स्कॉर्पिओ गाडीतून चार ते पाच जण त्या ठिकाणी आले आणि महामुनी यांच्या गाडीला स्कॉर्पिओ गाडी आडवी लावत चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळील सोने चांदी तसेच काही रोख रकमेसह लाखोंचा ऐवज लुटला. या घटनेची माहिती महामुनी यांनी गेवराई व तलवाडा पोलिसांना दिली. यानंतर तलवाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके, गेवराई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जवंजाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक लंके यांनी तीन चोरट्यांच्या अवघ्या एका तासाच्या आत मनुबाई जवळा शिवारात मुसक्या आवळल्या. शिवदत्त रामराव सोळंके राहणार गेवराई, रामचंद्र रंगनाथ गांगुर्डे राहणार अंबड आणि नितीन जोगदंड राहणार नागझरी या तिघांना तलवाडा पोलिसांनी ताब्यात घेतले, तर अन्य एक जण फरार झाल्याची माहिती तलवाडा पोलिसांनी दिली. ही लुटीची घटना गेवराई पोलीस ठाणे हद्दीत घडल्याने सदरील चोरट्यांना गेवराई पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून चार जणांविरुद्ध गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती गेवराई पोलिसांनी दिली. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भोगलगाव येथे सोमवारी मध्यरात्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसविण्यात आला आहे. अज्ञात पन्नास ते साठ इसमांनी बेकायदेशीर मंडळी जमवून त्यांनी भोगलगाव येथे विनापरवाना शासकीय जागेवर बस स्टँडजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लोखंडी चबुतरा बसवून त्याच्यावर बसवलेला दिसला. परंतु सदर जागा ही शासकीय असून तेथे अनधिकृतपणे अतिक्रमण करून जिल्हा दंडाधिकारी बीड यांच्या आदेशाचे उल्लंघन केले आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आसाराम दगडू मरकड, ग्रामविकास अधिकारी, राहणार तलवाडा, तालुका गेवराई यांच्या फिर्यादीवरून तलवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास चव्हाण हे करत आहेत. गेल्या वीस वर्षांपासून बीड जिल्ह्यात सक्रियपणे कार्यरत असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे प्रश्न विद्यमान खासदार यांनी सोडविलेले नाहीत. तसेच आमच्या समाज बांधवांच्या सुखदुःखात खासदार ताई कधीच सहभागी झालेल्या नाहीत असा आरोप करत आमचा सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा शासकीय गायरान जमिनीवरील अतिक्रमणे नियमित करण्यासाठी व शासनाने अतिक्रमणधारक शेतकऱ्यांना अतिक्रमणे निष्कासित करण्याच्या नोटीस प्रक्रिया थांबवा अशी स्पष्ट भूमिका मांडणारे आमदार सुरेश धस यांच्याशिवाय कुणीही घेतलेली नाही. म्हणून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आमचे प्रश्न सोडविणाऱ्या नेत्यालाच आम्ही सहकार्य करू असे प्रतिपादन जिल्हाध्यक्ष यशवंत खंडागळे यांनी केले. आष्टी येथील झालेल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ते मार्गदर्शन करताना बोलत होते. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी विठ्ठलराव ससाने हे होते. यावेळी तालुका अध्यक्ष ज्ञानबा साळवे, युवक अध्यक्ष बाळासाहेब घाटविसावे, दिनकर वाघमारे, संजय पवार, शंकर निकाळजे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मागील अनेक दिवसांपासून लढ्यात सहभागी असलेल्या तरुणाने आरक्षण मिळत नसल्याने रविवारी आपल्या व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवून चिंचेच्या झाडाला गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना आष्टी तालुक्यात घडली. प्रवीण दिलीप सोनवणे वय एकोणतीस वर्षे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. आष्टी तालुक्यातील शेरी बुद्रुक येथील तरुण प्रवीण दिलीप सोनवणे हा बी सी ए शिकला आहे. आरक्षण मिळत नसल्याने तो गेल्या काही दिवसांपासून नैराश्यात गेला होता. उच्च शिक्षण घेऊनही नोकरी मिळत नसल्याने तो सध्या बेरोजगार होता. आरक्षण मिळत नसल्याने त्याने रविवारी मोबाईलवर व्हॉट्सअप स्टेटस ठेवून पहाटेच्या दरम्यान शेतातील स्वतःच्या चिंचेच्या झाडाला गळफास घेऊन जीवन संपवल्याची घटना घडली आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी.
कृष्णा मराठवाडा योजनेअंतर्गत मराठवाड्याच्या हक्काचे पाणी मिळावे यासाठी खुंटेफळ साठवण तलावाची निर्मिती व्हावी यासाठी आपण देखील प्रयत्न केलेले आहेत. विधानसभा सदस्यत्वाच्या कालावधीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे वेळोवेळी निधी मागणी आणि त्यानंतर हा प्रकल्प पर्यावरण परवानगी अभावी बंद झाल्यानंतर केंद्र शासनाकडे आष्टी हा पुरेशा प्रमाणात पाऊस होत नसल्यामुळे सतत दुष्काळी तालुका असल्याने खास बाब म्हणून वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामुळे खुंटेफळ साठवण तलाव या प्रकल्पासाठी माझे देखील योगदान आहे असे प्रतिपादन आष्टीचे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केले. आष्टी तालुक्यातील खुंटेफळ साठवण तलाव या प्रकल्पाच्या मंजुरीवरून विधान परिषद सदस्य आमदार सुरेश धस आणि विद्यमान विधानसभा सदस्य आमदार बाळासाहेब आजबे यांच्यामध्ये श्रेयवादाची लढाई सुरू आहे. वास्तविक पाहता आष्टी तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी अशा प्रकारचे प्रकल्प होणे ही विका विकासाभिमुख बाब असून या तलावाच्या पूर्णत्वासाठी काम करणे हे लोकप्रतिनिधींचे कर्तव्यच असते. त्यामुळे श्रेयवादाची लढाई योग्य नाही असेही माजी आमदार भीमराव धोंडे यांनी यावेळी सांगितले. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. माजलगाव येथील स्टेप बाय स्टेप शॉर्टकट स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या नऊ विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षेत यश संपादन केले आहे. यामध्ये संस्कार रोकडे, यज्ञेश नेळगे, प्रतीक कुलकर्णी, प्राची मस्के, तेजस्विनी शिंदे, अर्णव भावसार, रणवीर सोन्नर, यश गायकवाड, गौरव जोशी यांनी कठोर परिश्रम घेत हे यश संपादन केले आहे. या विद्यार्थ्यांचा मार्गदर्शन केंद्रात गौरव करण्यात आला. या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या संचालिका सौ सुवर्णा रोकडे यांचे मार्गदर्शन लाभले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.